श्रीराम समर्थ. श्री महाराज सर्वत्र आहेत. चैतन्य स्मरण एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमधील लक्ष्मण महादेव गोडबोले, हरदा, मध्य प्रदेश यांचा एक सुंदर अनुभव पाहूयात. फेब्रुवारी एकोणीसशे साठ आम्ही सात आठ मंडळी सहल व प्रेक्षणीय स्थळे पाहण्याच्या दृष्टीने अजंठा, एलोरा, औरंगाबाद, दौलताबाद इत्यादी जागी गेलो. या भागात जवळ शिर्डी श्री बाबांचे स्थान असल्याने तेथे जाण्याची इच्छा झाली. चर्चेत मित्रमंडळींनी मला प्रश्न केला, तू श्री गोंदवलेकर महाराजांचा अनुग्रहित, मग शिर्डीला येणार का? सहज उत्तर निघाले, आपली आई ती आपली आई, मावशीच भेटू नये असे कोणी सांगितले? आपण सर्व मित्र बरोबर आहोत, मग सर्वच दर्शन घेऊ. आम्ही शिर्डीला जाऊन स्नान वगैरे आटपून दर्शनाकरता पूजेचे सामान, फुलांची माळ, प्रसाद घेऊन मित्रमंडळींसह समाधी मंदिराचे आवारात उभे होतो. श्री बाबांचे दर्शनाचा प्रथमच लाभ होता. अंदाजे समाधीपासून माझा क्रमांक शेकड्याचे वर होता. मनात सहज विचार आला, श्री महाराज व श्री बाबा समकालीन आहेत असा चरित्रात उल्लेख आहे. आपल्याला काही खूण व अनुभव आल्यास उत्तम होईल व ही सर्व श्री महाराजांची कृपा असे समजू. मनात विचारांची भावना उत्पन्न होताच काही वेळात श्री बाबांचे समाधीवरील तेथील भक्त पुजारी केव्हा उठले हे दिसले नाही, पण एवढी रांगेतील सर्व मंडळी सोडून ती व्यक्ती माझेजवळ आली. त्यांनी मला तुळशीची दोन पाने व पेढ्याचा प्रसाद दिला आणि ती व्यक्ती परत समाधीजवळ जाऊन बसली. मी माझ्या मित्रांना म्हणालो, माझे दर्शन झाले. हा माझ्या हातातील प्रसाद तुम्ही पाहत आहातच. श्री महाराज आमचे पाठीशी असून त्यांचा सर्वत्र संचार व वास आहे, ह्याचीच ही साक्ष श्री महाराजांनी मला पटवली. हा सुंदर अनुभव लक्ष्मण महादेव गोडबोले, हरदा, मध्य प्रदेश यांनी सांगितलेला आहे. श्रीराम जय राम जय जय राम.